या सभेप्रसंगी उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व मान्यवर, समोर बसलेली सर्व या ठिकाणी महिला माता भगिनी, माझे पत्रकार बांधव, सर्वप्रथम ज्या लोकनेत्यांनी आम्हाला घडवलं, ज्या लोकनेत्याच्या विचाराला प्रभावित होऊन आजपर्यंत आम्ही समाजकारणात राजकारणात काम करत आलो, ते आमचं दैवत स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या चरणी नतमस्तक होतो. बंजारा समाजाचं आराध्य दैवत संत सेवालाल महाराज चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो. अहिल्यादेवी होळकर माता यांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला या ठिकाणी अभिवादन करून आलो. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आलो. अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून आलो. या ठिकाणी सर्व महापुरुषांना या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी अभिवादन करतो. आज पहिली सभा आपण या ठिकाणी आज ठेवली, रॅली करायची होती. सगळ्या तरुण सहकाऱ्यांची इच्छा होती की आपल्याला रॅली करायची, सगळ्याच्या आग्रह असतो. आज तुमच्या सगळ्याच्या उपस्थितीनं, सगळ्याच्या आशीर्वादानं माजलगाव शहरात भूतो न भविष्यती अशी रॅली या ठिकाणी आयोजित झाली, त्याबद्दल सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आता बऱ्याच लोकांनी या ठिकाणी आता संबोधित केलं. आता ही निवडणूक आपण का लढवतोय आणि कोणत्या बेसवर लढवतोय हे सर्वप्रथम मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय. आपण बघितलं असेल, अण्णांनी त्यांच्या भाषणात सांगितलं, की गेली चाळीस वर्षापासून आपण स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं घर आज आदरणीय पंकजाताई मुंडे असतील यांच्यासोबत इमाने इतबारे आणि एक निष्ठेने जर या माजलगाव मतदारसंघात कुणी काम करत असेल तर ते अभिमानाने गर्वाने सांगाल ते आमचं घर असेल. बाकी एकाही उमेदवार यातला इमाने इतबारे कधी मुंडे साहेबांसोबत राहिलेला नाही. आणि मी ज्या वेळेस या पार्टीच्या उमेदवारा डिक्लेअर करायच्या होत्या, पत्रकार बांधवांना सांगितलं होतं की ज्या वेळेस या उमेदवारा डिक्लेअर होत्या त्यावेळेस यांनी लोकसभेला ज्यांनी ज्यांनी शब्द घेतलेत तेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या गटात चक्रा मारित होते आणि हे सगळेच आहेत त्याच्यात. ह्या प्रत्येक व्यक्तीने लोकसभेला या ठिकाणी आमच्या नेते आदरणीय पंकजाताई सोबत सोबत राहून पाठीत खंजीर खुपसायचं काम केलं, म्हणून ही विधानसभा आम्हाला लढवावी लागली. या ठिकाणी आपण बघितलं असेल, काल परत ह्यांना लाज नाही, कालच्या धारूरच्या सभेत काय म्हणले, आम्ही लोकसभेत इमान इतबारे यांचं काम केलं, वाटलंच तर लोकांना जाऊन विचारा. अहो तुम्ही जर लोकसभेला इमान इतबारे काम केलं असतं तर बाबरी मुंडे इथं उमेदवार दिसला नसता आणि समोर ही जनता दिसली नसती. त्यांचा आदेश शिर संवाद मानून त्याच्या समोर आम्ही उमेदवारापेक्षा जास्त धडपडीने तळमळीने काम केलं, परंतु तुम्ही त्याच्या बदल्यात आम्हाला काय दिलं? लोकसभेला आमच्या सोबत राहून लोकात जर गेलं, लोकांचा रोष होता, सरकारविषयी रोष होता, भारतीय जनता पार्टीविषयी रोष होता, परंतु तुमची भूमिका काय? स्टेजवर सोबत बसायचं आणि लोकात गेलं की तुम्ही तुमच्या पद्धतीने होऊ दे म्हणायचं. ही भाषा ही भाषा आता तुम्ही सगळे शिका. सगळ्याच खायचं प्यायचं, सगळ्या संग फिरायचं, पण आपण आपल्या पद्धतीने कडक कार्यक्रम करायचा म्हणजे करायचा. ज्या पद्धतीने आजपर्यंत राजकारण झालं, आता कुणी कुणी आता एक दोघ जण मला म्हणले की ह्यांना म्हणले प्रकाश सोळंकेने उभा केलंय, कुणी म्हणतं मोहन जगतापने उभा केलंय, कुणी म्हणतं आडसकरने उभा केलंय. अरे ह्या अवलादी मुंडे साहेबाच्या विचाराच्या ह्या कुणाच्या शरण आणि लाचार नाहीत. त्याच्यामुळे कळकळीने सांगतो की आपल्याला ही निवडणूक लढण्यासाठी नाही, ही निवडणूक जिंकण्यासाठी आपण या ठिकाणी उभा आहे. आणि त्या पद्धतीने निवडणुकीची यंत्रणा, त्या पद्धतीने निवडणुकीचा प्रचार प्रसार ही जबाबदारी फक्त बाबरी मुंडेची नाही तर इथं समोर बसलेल्या अठरा पगड जातीतील प्रत्येक बांधवांची.
गेली सतरा अठरा वर्षापासून राजकारणात काम करत असताना कुणाचाही सुखदुःख असेल, कुणाच्याही अडीअडचणी असतील, जी व्यक्ती माझ्यापर्यंत येईल त्या व्यक्तीचा जात धर्म न बघता, पक्ष न बघता त्याच्या पाठीशी कायमपणे आपण उभं राहायचं काम या ठिकाणी केलं. परंतु कधी अपेक्षा नव्हती ठेवली आणि कधी विचारही डोक्यात नव्हता की आपण या माजलगाव विधानसभा मतदारसंघात उभं राहायचंय आणि आमदार व्हायचंय. परंतु वेळ तुम्ही आणली, सुरुवात तुम्ही केली आणि शेवट आता आम्ही सगळे करणार आहेत म्हणून या ठिकाणी उभा आहेत. आपण जर बघितलं असेल, काल परवा दिवशी पुन्हा या विद्यमान आमदार वडवणीला एका जागेवर सर्कलची बैठक घेतली, म्हणले एकदा जेलमध्ये जाऊन आले, डबल जायची इच्छा दिसती. अरे तू का आम्हाला जेलमध्ये पाठवता? आम्ही इतके हलके आणि आम्ही डोंगर पट्ट्यातले, आमच्या हातात आणि रक्तात तेवढंच मनगटात ताकद आहे, रक्तातही तेवढंच गरम रक्त आहे. तुम्ही तुमच्या आदर आहे, तुम्ही वयस्कर माणसं आहेत, वडीलधारी माणसं आहेत, तुम्ही भाषा सांभाळून बोलली पाहिजे. आणि तुम्ही जर आम्हाला धमकावण्याचा प्रयत्न केला तर जसं सापाला काठी मारल्यावर जसा साप चवताळून अंगावर येतो तशी ही आमची सगळी जनता तुमच्या अंगावर येईल. त्याच्यामुळं आपण बघितलं यांचा इतिहास. काल परवा दिवशी एका सभेत म्हणले त्याला कुणाला धमक्या दिल्या, काल आम्हाला असं म्हणले, प्रत्येकाला मगरुरीची आणि एक घमंडीची भाषा त्यांच्या तोंडात नेहमी असते. आपण बघितलं असेल मागे निरपराध गोरगरिबाची लेकरं ह्यांच्यावर राजकीय दोषातून ह्यांनी विनाकारण त्या जाळपोळीच्या प्रकरणात गुन्हे दाखल केले. दोन दोन महिने हे लेकरं सगळे घराबाहेर फरार होते, जेलमध्ये होते. ह्यांच्या आज करिअर उद्ध्वस्त करायचं काम ह्या विद्यमान आमदारांनी या ठिकाणी केलं. अहो ह्याच्या पलीकड काय, गेल्या निवडणुकीमध्ये उभा राहिले, उभा राहिल्यानंतर त्यांनी काय डिक्लेअर केलं, माझी शेवटची निवडणूक आहे, मला आशीर्वाद द्या. लोकांना वाटलं इतक्या वेळ दिलं, एकदा द्या, पण लोकांना काय माहिती इतके लबाड आहे ती, पुन्हा आणखी तेच तेच करतील. पण त्याच पद्धतीने पुन्हा आता त्यांनी डिक्लेअर केलं आणि पुन्हा आता डबल तेच उभं राहिले, वारस डिक्लेअर केला, वारस डिक्लेअर केला त्यांनी. आणि त्या वारसाला असा मिरविला म्हणजे नवरदेव तर करून ठेवलाय, बासिंग बांधून ठेवलं आणि असं मिरून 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 असा फिरून फिरून आपटीलाय स्वतःचाच पुतण्या. आणि त्याच्यात आपली बाकीच्याची काय किंमत आहे हो? जो माणूस घरातल्याचा होऊ शकत नाही, जो माणूस रक्ताचा होऊ शकत नाही, तो माजलगाव मतदारसंघातल्या जनतेचा काय होणार आहे ह्याचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. म्हणजे आजपर्यंत राजकारणात माजलगावच्या सगळ्या तालुक्यातल्या मतदारसंघातल्या पुढाऱ्यांना विनंती आहे की चार पाच उमेदवार उभे राहिलेत, फुल बाजार चालू झालाय.
भाव आलाय का नाही सगळ्याला? आणि बाबरी रिंगणात आहे म्हणूनच सगळ्याला भाव आलाय. फक्त एकच होऊ द्या. आता जेवढे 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 पुढारी सगळ्याच्या पुढाऱ्याच्या स्टेजवर दिसतील, प्रचारात जे काल पोस्टवर प्रकाशदादाच्या विरोधात होते, कुणी मोहन जगतापच्या विरोधात होते, कुणी रमेश आडसकरच्या विरोधात होते, हे आता अचानक त्यांचे संघ दिसतील. कशावर? लाचारीवर आणि स्वाभिमान विकल्यावर हे लोक अशा पद्धतीने इलेक्शनच्या टायमाला वागतात. निवडणुकीमध्ये स्वाभिमान घाण ठेवून लाचारी पत्करून जर अशा पद्धतीने जर यांनी काम केलं तर सर्वसामान्य जनतेला लक्षात आलं पाहिजे, त्यांनी तिसरा डोळा उघडला पाहिजे की आता गरज आहे ती आपल्याला नवीन युवकाला संधी द्यायची. हा बाबरी तुम्हाला सगळ्याला नवीन नाही, गेली पंधरा सतरा वर्षापासून समाजकारणात राजकारणात काम करतोय. काम करत असताना जोपर्यंत काम करतोय तोपर्यंत आपण कधी कुठल्या गोष्टीचा राजकारणापुरता राजकारणात विचार केला, पण राजकारणाची निवडणुकीची वेळ संपली तर कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही जाती धर्माच्या माणसाच्या कामाला पडलो. परंतु आता बघितलं की आता कुठंतरी प्रत्येक माणूस त्या ठिकाणी काही ना काही विष पेरायचंय. आता एक प्रश्न ताई तुम्ही निर्माण केलता संजीवनी ताईंनी, की कोणतरी असं असं झालं, एक जण उभा राहिलेत की गेली ती पस्तीस ते चाळीस वर्षापासून आपण समाजात राजकारणात लोकात काम करतोय. काम करत असताना कधी कुठली अपेक्षा नव्हती ठेवली, परंतु ती वेळ आली आणि ती वेळ आणल्यामुळं सर्वसामान्य लोकात फिरल्यानंतर सगळे सामान्य लोकांच्या आग्रहास्तव आपण या विधानसभेला त्यांचा उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा राहिलो. पण आता कुठंतरी या ठिकाणी आपण बघितलं लोकसभेमध्ये वातावरण बिघडलेलं होतं. मग बाकीच्या पुढाऱ्यांनी ओळखीलं की आता आपल्याला पुढे विधानसभेला काही खरं नाही, म्हणून हळूहळू पाच सहा महिन्यापूर्वी माणसं पेरायला चालू केली आणि एकाने हाणल्यासारखं करायचं आणि एकाने धरल्यासारखं करायचं आणि स्वतःच साधून घ्यायचं. ह्या उद्देशाने काही लोक ह्या निवडणुकीमध्ये उभा केली आणि ती येणाऱ्या दोन चार दिवसात तुम्हाला दिसून येतील. त्याच्यामुळे सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, एक जीवानं एक दिलानं आता कसल्याही प्रकारचं कुठल्याही काही अफवांना बळी पडू नका. आपण ही निवडणूक लढवताना जे राजकारण करायचं ते राजकारण झालं. आता अण्णांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये विकासाविषयी बोलले. एक प्रश्न विचारायचा आहे, पत्रकार बांधव आहेत, बंजारा समाज किती दिवसापासून माजलगाव धरणाला स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांचं नाव द्या म्हणतोय, झाली का ह्यांची कधी दानत ह्या बंजारा समाजाचं नाव ह्या माजलगाव धरणाला द्यायची?
नाही, कारण की तुमच्या मनात, तुमच्या पोटात सगळ्या विषय पाप असल्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने वागत आलात. आज बंजारा समाज असेल, माळी समाज असेल, धनगर समाज असेल, न्हावी समाज असेल, अहो यांना कधी विचारलं का तुम्ही? अठरा पगड जातीला सोबत घेऊन जायची भाषा फक्त निवडणुकीत करता आणि निवडणूक झाली की स्वतःचे गावात गणित एक दोन बगल बच्चे सांभाळून त्यांनाच गुत्तेदारी देऊन त्यांचे घर भरता आणि स्वतः टक्केवारी घेऊन आणि कामं घेऊन या ठिकाणी स्वतः या ठिकाणी हे करता. त्याच्यामुळं परत एकदा सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, बोलण्यासारखं भरपूर आहे का बोलायचे आणखी पहिले सगळे उन्हातून बरेच दिवस झाले, आता सगळे लय वेळ झालाय, सकाळी दहा वाजल्यापासून, आणि उन्हात कुणी कुणासाठी बसत नाही, दुसऱ्यासाठी आपण उन्हात जर राहिलो तर ते माणूस आपल्यासाठी उन्हात बसत असते. आज नंतर आता आपण बोलू, कारण की आणखी कुणी लय सुरुवात केली नाही. सुरुवात पुढच्यानी केल्याशिवाय आपण थांबत नाहीत, अंगावर आला तर शिंगावर घेतल्याशिवाय आपण राहत नाहीत. त्याच्यामुळं आपण जर बघितलं आता विकासाबद्दल की वडवणी शहराची नगरपालिका गेली पाच वर्ष आपल्या ताब्यात होती. अवघ्या पाच वर्षात वडवणी शहराचा काय पालट करायचं काम या ठिकाणी आपण या सत्तेच्या माध्यमातून करून दाखवलंय. माजलगाव तालुक्यात दौरा करत होतो, माजलगाव तालुक्यात शंभर पैकी पंच्याण्णव गावात आजही रोड नाही. अहो, हे माजलगाव शहर, हे माजलगाव तालुक्याची एक व्याख्या माहिती आहे का तुम्हाला? हे माजलगावाचं नाव कसं काय पडलंय? माजलगावची तुम्हाला व्याख्या सांगतो. माजलगावचं मा म्हणजे माती, जल म्हणजे पाणी, उत्कृष्ट माती आणि भरपूर असं पाणी असलेला हा तालुका. पण आजही ह्या तालुक्यात एकही उद्योग निर्मिती नाही. एम I D C करायची म्हणले, जमिनी घेतल्या स्वतः, एम I D C मंजूर करून आणायच्या म्हणल्या, त्या जमिनी तशाच सरकारला हँडओव्हर करून त्याच्यात पैसे खाल्ले. टेक्स्टाईल पार्क करायचं म्हणले, त्या टेक्स्टाईल पार्क मधून पुन्हा आणि तिसरीकडे घुसले. फक्त आणि फक्त या ठिकाणी कागदावर कामं करायची, कागदावर सगळ्या गोष्टी करून ह्या मतदारसंघ सगळा भकास करायचा काम ह्या विद्यमान आमदारांनी आजपर्यंतच्या सत्ताधारी लोकांनी केलंय. मग आता कुठपर्यंत या प्रस्थापित लोकांच्या पाठीशी राहायचंय, कुठपर्यंत त्यांची गुलामगिरी करायची, कुठपर्यंत त्यांनाच आपण या ठिकाणी पाठीमागे राहून परत त्यांच्या जाचाला आपण तेच कायम ठेवायचंय. त्याच्यामुळे आता सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, कुठंतरी आता एका जीवानं एका दिलानं आपण सगळ्यांनी आता एका जागेवर राहिलं पाहिजे. अठरा पगड जातीला सोबत घेऊन जाणारा तुमच्यातला तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी या ठिकाणी उभा आहे.
त्यामुळे तुमच्या सगळ्याची गरज आहे की निमित्त फक्त बाबरी मुंडेचं नाव आहे, पण ही लढाई तुमची माझी सगळ्या सर्वसामान्य माणसाची लढाई. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्यांना लढाईमध्ये सहभागी व्हावं लागेल. ही निवडणुकीचा प्रचार तुम्ही स्वतः उभं राहिल्यासारखा तुम्हाला करावा लागेल. प्रत्येकाने तन मन धनाने रात्रीचा दिवस करून या ठिकाणी आपल्याला सर्वसामान्य लोकांपर्यंत जावं लागेल. कारण की आता वेळ कमी आहे, प्रत्येकापर्यंत चिन्ह आपलं गेलंय आणि अंगठी अशी तशी नाही, हिऱ्याची अंगठी, हिऱ्याची अंगठी. आणि अंगठी जर पडली पुन्हा मग माणूस बेचैन होत आणि पुन्हा काही मेळ लागत नाही. त्याच्यामुळे अंगठी जीवानिशी सांभाळा, अंगठी घराघरात पोहोचा आणि ती अंगठी अशी जीवापाड सांभाळा की तो बाबरी उद्या आमदार झाला तर तो आपला कुटुंब प्रमुख म्हणून तुम्हाला उद्या पाच वर्ष जीवापाड सांभाळायचा शब्द या ठिकाणी मी देतो. परत एकदा आपला आता निमित्तानंतर कार्यक्रम होतीलच. परत एकदा आपण सगळे या ठिकाणी आलात, माझ्या पाठीशी आशीर्वाद दिलेत, उपस्थित असलेली सर्व वडीलधारी मंडळी, समोर बसलेली सगळी वडीलधारी मंडळी, महिला माता भगिनी, तरुण सहकाऱ्यांनो, उत्साहाने तुम्ही तर कामाला चालू आहातच, पण आणखी त्याच पटीने जास्त पटीने आपल्याला काम करावं लागेल. रात्रीचा दिवस करून प्रत्येकापर्यंत तुमची सगळ्याची जबाबदारी, फोनवर बोलणं होईल, समोरासमोर भेट होईल किंवा आपल्याला स्वतः वेळ काढून त्या गावापर्यंत आपल्याला सगळ्याला जावं लागेल. त्याच्यामुळे परत एकदा सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, तुम्ही सगळे घराघरापर्यंत गावागावापर्यंत जा आणि प्रत्येकापर्यंत एकच सांगा की बाबा येणाऱ्या वीस तारखेला अनुक्रमांक सहावर अंगठी हे चिन्ह आहे, ह्या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि ह्या अंगठीचं बटन दाबल्यानंतर तुमच्या सगळ्याचं सो जीव जीवनाचं सोनं करायचं काम हा बाबरी मुंडे करेल, हा माझ्या वतीने शब्द द्या. परत एकदा तुम्ही सगळे उपस्थित राहिलात, आशीर्वाद देण्यासाठी तुमचं पाठबळ या ठिकाणी राहिलं. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. अमर रहे, अमर रहे. पंकजा ताई तुम आगे बढ़ो, पंकजा ताई तुम आगे बढ़ो. संत सेवालाल महाराज की. अहिल्या देवता होळकरांचा जोर से बोलो. चला छत्रपती शिवाजी महाराज की. चला सगळ्या महापुरुषाला परत एकदा विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.